आज कॅबिनेटमध्ये एक अतिशय महत्वाचा निर्णय गृहनिर्माण विभागाचा झालेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून त्याच्यावर गृहनिर्माण विभाग आणि सर्वच जण अधिकारी त्याच्यावर अभ्यास करून एक परिपूर्ण असं गृहनिर्माण धोरण जे आहे ते नवीन गृहनिर्माण धोरण 2007 नंतर आता आपण त्याचा निर्णय घेतलेला आहे. माझं घर माझा अधिकार असं सर्वसमावेशक असं गृहनिर्माण धोरण आपण या ठिकाणी मंजूर केलेलं आहे. जवळपास 2030 पर्यंत 35 लाख घरं या ठिकाणी बांधण्याचं उद्दिष्ट आहे आणि 70,000 कोटीची गुंतवणूक यामध्ये होणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर घरं उपलब्ध होतील आणि सर्वसामान्य माणसांना परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं हा देखील एक संकल्पना या आपल्या नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये आहे. कारण परवडणारी घरं लोकांना मिळाली पाहिजे, हा महत्त्वाचा निर्णय यामध्ये आपण हे केलेला आहे. आणि म्हणून अल्प उत्पन्न गट, त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या सर्वसामान्य माणसांना, दुर्बल घटकांसाठी देखील यामध्ये तरतूद आपण केलेली आहे. आणि म्हणून पहिल्यांदाच एक असं सर्वसमावेशक, यामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत, आपल्या वर्किंग वुमन आहेत, जे नोकरी करणारे आपल्या लाडक्या बहिणी आहेत, नोकरदार महिला, विद्यार्थी आणि औद्योगिक कामगार आणि त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक यासाठी देखील या धोरणामध्ये आपण त्याचा अंतर्भाव केलेला आहे, जेणेकरून परवडणारी घरंही मिळतील, परवडणारी भाड्याची घरं मिळतील, जेणेकरून मुंबई MMR या संपूर्ण भागामध्ये या ठिकाणी लोकांना घरं विकतही घेता येतील, नोकरीनिमित्त आलेल्या लोकांना ते घरं भाड्याने मिळतील, पण 10 वर्षानंतर ती घरं त्यांना विकतही घेता येतील. अशा प्रकारचा आणि विद्यार्थ्यांसाठी देखील आपण योजना केली आहे, ज्येष्ठांसाठी देखील योजना केलेली आहे, गिरणी कामगारांसाठी आपण योजना केलेली आहे आणि त्याचबरोबर आपले मुंबईतले डबेवाले यासाठी देखील यामध्ये अंतर्भाव आहे. यामध्ये पोलिसांसाठी देखील आपण विचार केला, पोलिसांचं देखील हाऊसिंग आहे गृहनिर्माण धोरण, पण या गृहनिर्माणच्या माध्यमातून सर्वसमावेशक सगळ्यांना परवडणारी घरं मिळाली पाहिजे अशा प्रकारची भूमिका आपल्या सरकारने घेतली आहे. मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक झाली आणि त्यामध्ये आपण निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर AI based state housing information portal जे शिप हे पोर्टल जे आहे या धोरणाअंतर्गत आपण पहिल्यांदा सुरू करतोय आणि त्यामुळे घरांची मागणी आणि पुरवठा, घरं आपली कुठं कुठं आहेत या पोर्टलवर लोकांना कळतील आणि लोकांना सोयीचं होईल की आपण कुठं अर्ज करायचा आणि नेमकं म्हणजे त्याची ससे होलपट होणार नाही, त्याला बरोबर घरांची माहिती कळेल आणि त्यामुळे त्याला घर घेणं देखील शक्य होईल. आणि यामुळे संपूर्णपणे या पोर्टलमुळे पूर्णपणे ट्रान्सपरन्सी येईल आणि याचा फायदा लोकांना होईल. त्याचबरोबर महाआवाज ॲप देखील आपण तयार केलेला आहे. या ॲपवर देखील लोकांना अर्ज करता येतील घरांसाठी, ही देखील आपण सुविधा दिलेली आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या संकल्पनेमधून वॉक टू वर्क जे आपण धोरण राबवतोय याचा औद्योगिक क्षेत्रामध्ये उपयोग होईल आणि औद्योगिक क्षेत्रात जे काम करतात त्या कामगारांना मगाशी मी म्हटल्याप्रमाणे त्याचा फायदा होईल. 10 वर्ष त्यांना ते भाड्याची घरं असतील, पण 10 वर्षानंतर त्यांना ती विकतही घेता येतील. त्यामुळे औद्योगिक वसाहतींच्या बाजूला झोपडपट्ट्या होणार नाहीत आणि म्हणून आपण ही घरं दिल्यानंतर, मोठ्या प्रमाणावर घरं बांधल्यानंतर झोपडपट्टी बिलकुल अनधिकृत बांधकाम, एकही झोपडपट्टी किंवा एकही अनधिकृत बांधकाम होता कामा नये अशा प्रकारचा देखील आपण निर्णय घेतलाय. कारण शेवटी आपण मागणी आणि सप्लाय आणि डिमांड आणि सप्लाय याचा ताळमेळ घालण्याचा प्रयत्न यामधून आपण करतोय. आणि त्याचबरोबर एकात्मिक नियोजनाच्या माध्यमातून जे आपण क्लस्टर केलेलं आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये SRAचं क्लस्टर केलंय आणि क्लस्टरमुळे एक SRA जर आपण उभा केला तर त्यामध्ये कुठलीही अम्युनिटी आपल्याला देता येत नाही, कारण स्टँड अलोन बिल्डिंग उभ्या राहतात, त्याच्या आजूबाजूला आपल्याला स्पेसही देता येत नाही, कुठलं मोकळी जागाही ठेवता येत नाही. पण असे 4-5 क्लस्टर एकत्र केल्यामुळे तिथं तुम्हाला मोठ्या प्रमाणावर अम्युनिटी देता येतात, तिथं तुम्हाला गार्डन देता येईल, तिथे क्लब हाऊस देता येईल, तिथे आपल्याला ओपन ग्राउंड देता येईल, त्याचबरोबर पार्किंगची सुविधा देता येईल, वैद्यकीय सुविधा देता येईल. या सगळ्या सुविधा अम्युनिटी क्लस्टरमुळे आपल्याला देता येतील. मग हे क्लस्टर झोपडपट्टी पुनर्वसन योजना ज्या SRA आहेत त्यांचं क्लस्टर आपण करू. त्याचबरोबर म्हाडाचं देखील क्लस्टर मुंबईमध्ये किंबहुना मुंबई MMR मध्ये आणि या ठिकाणी क्लस्टरच्या माध्यमातून जर आपण विकास केला तर पूर्णपणे एक नियोजनबद्ध विकास या क्लस्टरच्या माध्यमातून होईल. कारण आपण पूर्वी पाहिलं एक एक डेव्हलपर एक एक बिल्डिंग बांधतो आणि त्यामुळे ती स्टँड अलोन बिल्डिंग असल्यामुळे त्याला आजूबाजूला कुठलाही स्पेस देता येत नाही, मोकळी जागा ठेवता येत नाही. या क्लस्टरमुळे खूप मोठ्या प्रमाणावर ईज ऑफ लिव्हिंग, चांगल्या पद्धतीचं त्यांचं जीवनमान जे आहे आपल्याला लोकांना देता येईल, त्यांचं राहणीमान उंचावेल आणि याचा फायदा सर्वसामान्य लोकांना होईल. आणि त्याचबरोबर आतापर्यंत फक्त गृहनिर्माण हाऊसिंगमध्ये SRA आणि म्हाडा हे दोनच लोक यामध्ये काम करत होते. आता या संपूर्ण ज्या काही क्लस्टर आहेत मुंबईतल्या SRA 282 जे रखडलेले प्रकल्प आहेत याला चालना देण्यासाठी आता त्यामध्ये SRA MHADA बरोबर MMRDA, त्याचबरोबर BMC, CIDCO, MIDC, MSRDC आणि महाप्रीत या गव्हर्नमेंट अथॉरिटीज ज्या आहेत या अथॉरिटीजला देखील आम्ही अधिकार दिलेले आहेत की यामधून ते जेवीच्या माध्यमातून जेवी करून या रखडलेल्या झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास, रखडलेल्या म्हाडाच्या इमारतींचा, धोकादायक इमारतींचा पुनर्विकास हे सहज शक्य होईल आणि जॉईंट व्हेंचरच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला तेही देता येईल. मला वाटतं अशा प्रकारचा निर्णय हा आपण पहिल्यांदा घेतलेला आहे आणि म्हणून हा निर्णय या ठिकाणी झोपडपट्टी मुक्त शहर करण्यासाठी घेतलाय. हा फक्त मुंबई MMR पुरता मर्यादित नाही, संपूर्ण राज्यभर याची व्याप्ती आहे. राज्यभरामध्ये सगळीकडे ज्या ठिकाणी झोपडपट्ट्या आहेत त्या ठिकाणी ही योजना लागू होईल. म्हाडाच्या इमारती आहेत त्या ठिकाणी देखील ही योजना लागू होतील.
MMRDA आणि SRA अनेक प्रकल्प जे ते रखडलेले आहेत, पुनर्विकास प्रकल्प रखडलेले आहेत, त्यांना मार्गी लावणे आणि वेळेवरती पूर्ण करणे.
आणि सर, यात सगळ्यात महत्वाचा प्रश्न, परवडणारी घरं बांधतात. सिडकोनं किंवा म्हाडानं ऑलरेडी बांधलेली जी घरं आहेत ती परवडत नाहीत म्हणून लोक तुमच्याकडे तक्रारी करतायत, लेखी निवेदनं देत आहेत, तर ते त्याच्यात मार्ग कसं काय काढणार?
यामध्ये बिलकुल सर्वसामान्य माणसाला घर विकत घेता आलं पाहिजे, ते परवडणारं असलं पाहिजे, चांगल्या दर्जाचं असलं पाहिजे आणि वेळेवर हे घर बांधलं गेलं पाहिजे. हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपण हा निर्णय घेतलेला आहे. मला वाटतं आतापर्यंतच्या धोरणांमध्ये सर्वोत्कृष्ट असं धोरण गृहनिर्माण विभागाने या ठिकाणी तयार केलेलं आहे, जे सर्वसमावेशक आहे, सर्वसामान्यांसाठी आहे.
तर आपण अनेक विजय बाहेर गेलेले सामान्य मुंबईकर आहे तो मुंबईमध्ये परत आला पाहिजे, त्यासाठी किती
बिलकुल, म्हणून तर आम्ही म्हणून SRA आणि म्हाडा बरोबर या इतर ज्या एजन्सी अथॉरिटीज आहेत, प्राधिकरण आहेत, त्यांना आपण एकत्र केलेलं आहे. याचा मुख्य मुद्दा की बाबा 2 क्लस्टर म्हाडाने घेतले, 2 क्लस्टर SRA ने घेतले, 2 MMRDA ने घेतले, 2 BMC ने घेतले, MIDC ने घेतले, MSRDC ने घेतले, सिडकोने घेतले. तर अशामुळे मोठ्या प्रमाणावर क्लस्टर पुनर्विकास होईल आणि मुंबई मोठ्या प्रमाणावर झोपडपट्टी मुक्त होईल आणि मुंबईकर जो मुंबईच्या बाहेर फेकला गेलेला आहे त्याला आता भाडंही मिळत नाही, एखादा बिल्डर एक इमारत बांधून सोडून दिलाय, 20-25 वर्ष त्याला डेव्हलपमेंट होत नाही. या मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकला गेलाय, अगदी नालासोपारा, बदलापूर, अंबरनाथ पर्यंत गेलाय. त्याला पुन्हा मुंबईमध्ये आणण्यासाठी या ठिकाणी ही योजना आम्ही सुरू केलेली आहे आणि म्हणून मुंबईकरांसाठी फार मोठा फायदा या नवीन गृहनिर्माण धोरणाच्या माध्यमातून होईल, मोठी इन्व्हेस्टमेंट होईल आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर घरही उभी राहतील, कारण परवडणारी घरही लोकांना मिळतील आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर अर्थव्यवस्थेला देखील यामध्ये चालना मिळेल, कारण शेवटी इकॉनॉमी बूस्ट होईल. ही पूर्ण एक इकोसिस्टीम आहे, एकावर एक असं निगडीत हे सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे मी या ठिकाणी आज आमचं जे हाऊसिंग डिपार्टमेंट आहे त्यांचे सर्व अधिकारी आहेत, त्यांचं म्हणजे सेक्रेटरी असतील, बाकी अधिकारी जे आहेत, VP आहे, बाकी SRA चे आपले CO आहेत, हे जे जे सर्व अधिकारी, या सर्व अधिकाऱ्यांनी एक सर्व समावेशक एक अशी चांगली पॉलिसी केलेली आहे. ही लोकहिताची पॉलिसी आहे आणि मी गृहनिर्माण मंत्री असताना ही पॉलिसी होती आहे. त्यामुळे मला समाधान आहे की लाखो लोकांना आपण घरं देऊ शकतो. प्रधानमंत्री महोदयांचं जे विजन आहे हाऊसिंग फॉर ऑल, सर्वांसाठी घरं, ते कुठेतरी आपण त्याला चालना देतोय.
मुंबईकरांना फायदा, 50 लाखापेक्षा अधिक मुंबईकरांना फायदा मिळेल, 50 लाखापेक्षा अधिक आहे.
बिलकुल, यामध्ये आमचा उद्देशच आहे की पुढच्या 5 वर्षामध्ये 35 लाख घरं या ठिकाणी बांधण्याचा उद्देश आहे आणि त्यासाठी वेगवेगळ्या एजन्सीज आहेत. म्हणजे हे शक्य काही लोक म्हणतील एवढे घरं कसे का बांधणार, परंतु आम्ही ज्या सरकारी एजन्सीज आहेत, ज्या अथॉरिटीज आहेत त्यांना देखील त्याच्यामध्ये घेण्याचं कारण, जसं रमाबाई आंबेडकर नगर 17,000 घरांचा प्रकल्प आहे, 17,000 म्हणजे SRA प्रकल्प आहे, त्यांना 25 वर्ष भाडं नव्हतं, 25 वर्ष त्यांना आम्ही मागच्या वेळेस 105 कोटी भाडं दिलं. आजही काही लोकांना तिथं भाडं दिलं आणि ती आता जी जागा आहे ती MMRDA ला या ठिकाणी SRA च्या माध्यमातून वर्ग होते आणि तिथं आता मोठ्या प्रमाणावर इमारतींचं काम सुरू होईल. त्यामुळे हे जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते बाळासाहेब की 40 लाख लोकांना मोफत घरं देणार, ते टप्प्याटप्प्याने आतापर्यंत ज्या गतीने व्हायला पाहिजे ते झालं नाही, परंतु आता या ठिकाणी याला खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावर गती मिळेल आणि आमचं महायुती सरकार, देवेंद्रजी, मी, अजितदादा, आम्ही आणि आमचे सर्व सहकारी या योजनेला गती देणार आणि ही योजना जी आहे, हे धोरण जे आहे हाऊसिंगचं, सर्व समावेशक आहे.
सर, हाउसिंग पॉलिसी को लेकर आज हाउसिंग पॉलिसी को लेकर आज डिसीजन कैबिनेट में लिया है. अब हाउसिंग मिनिस्टर है, पहले आपने कहा ये प्लान की मांग की थी, आज पूरा हुआ, क्या करेंगे?
आज हाउसिंग की नई पॉलिसी अनाउंस हुई है. आज के कैबिनेट में मुख्यमंत्री देवेंद्र जी की अध्यक्षता में आज मेरा घर मेरा अधिकार, ऐसी माझं घर माझा अधिकार ही सर्वसमावेशक ऐसी ये जो पॉलिसी आज नई बनाई है, इससे मुझे बहुत समाधान है कि इसमें सभी लोगों को घर मिलेंगे. अगले 5 साल में 2030 तक 35 लाख घर बनाने का पूरा टारगेट है. इसमें 70,000 करोड़ की लागत होगी और निश्चित रूप से इसमें सभी वर्ग के जो आम आदमी है, जो अल्प उत्पन्न गट के लोग हैं, जो दुर्बल घटक है, ये इनको सबको इसमें शामिल किया है. इसमें सभी लोगों को शामिल कर किया है. इसमें हमारे जो लाडली बहन जो है, जो काम करने वाली नौकरदार महिला है, उसके ज्येष्ठ नागरिक है, स्टूडेंट है, औद्योगिक कामगार है, ये गिरणी कामगार है, ऐसे सब लोगों का समावेश ये हमारी नई पॉलिसी में किया हुआ है. और इसलिए ये जो जहाँ इंडस्ट्री होगी वहाँ भी घर बनाए जाएंगे, ताकि 10 साल तक उनको रेंट में मिलेगा, 10 साल के बाद वो खुद मालिक बन जाएगा. इसीलिए ये जो पॉलिसी है वो सभी लोगों के लिए फायदेमंद है. इसमें हमने एक पोर्टल तैयार किया है, state housing information portal, AI based है. इसके ऊपर कहाँ कितने घर उपलब्ध है, कहाँ कितने घरों को हम अर्जी कर सकते हैं, ये पूरी जानकारी वहाँ मिलेगी और ये पूरी ट्रांसपेरेंसी होगी, ट्रांसपेरेंट होगा और इसमें डिमांड और सप्लाई ये दोनों का तालमेल बिठाने का काम करेंगे. इसलिए इसमें महाआवास ऐप भी तैयार किया है, उस पर से भी, उस ऐप से भी ग्राहक जो है, हमारा नागरिक है, वो अर्जी कर सकता है और घर ले सकता है. आदरणीय प्रधानमंत्री महोदय जी का जो संकल्प है कि वॉक टू वर्क, ये जो पॉलिसी है वो भी हम लोग यहाँ पर इम्प्लीमेंट कर रहे हैं. ये औद्योगिक इंडस्ट्रियल कॉरिडोर में, इंडस्ट्रियल एरिया में ये घर बनाएंगे तो वहाँ स्लम नहीं होगा, झोपड़पट्टी नहीं बसेगी और कामगारों को घर मिलेगा. मैंने कहा जैसे 10 साल तक वो रेंटल में रहेगा, 10 साल के बाद वो खरीदी कर सकता है. और इसमें पूरी तरह जितने भी मुंबई में स्लम है, मुंबई में एमएमआर में स्लम है या पूरे राज्य भर में स्लम है, म्हाडा की जो धोखादायक इमारतें हैं, ये सभी का क्लस्टर, ये क्लस्टर डेवलपमेंट के माध्यम से हम डेवलपमेंट करेंगे, विकास करेंगे. अभी तक सिर्फ एसआरए और म्हाडा कर रही थी, लेकिन अभी नई पॉलिसी में उसमें एमएमआरडीए भी करेगी, बीएमसी भी करेगी, सिडको भी करेगी, एमआईडीसी करेगी, एमएसआरडीसी करेगी, महाप्रीत भी करेगी. ये हमारी गवर्नमेंट अथॉरिटीज है, ये भी इसमें शामिल हो जाएगी, ताकि दो चार दो चार क्लस्टर वो भी बनाएंगे. क्लस्टर मतलब क्या है? क्लस्टर मीन्स एक एसआरए की अगर हम रीडेवलपमेंट करते हैं, SRA को डेवलप करते हैं, तो उसको कोई एम्यूनिटी नहीं मिलेगी क्योंकि जगह कम होगी। लेकिन क्लस्टर इकट्ठा हम करते हैं तो उसमें गार्डन होगा, वहाँ पर एम्यूनिटी होगी, पार्किंग होगी, वहाँ ग्राउंड होगा, अस्पताल होगा। ये सब मतलब पूरी तरह प्लानिंग सिटी के लिए ये क्लस्टर की संकल्पना हमने लाई है और ये इसको आगे बढ़ाने के लिए, इसको ताकत से आगे बढ़ाने के लिए, इसकी गति बढ़ाने के लिए ये हमारी गवर्नमेंट अथॉरिटीज को इसमें शामिल किया है। इसीलिए ये जल्द से जल्द 35 लाख घर बनाने का टारगेट अगले 2030 तक पूरा हो जाएगा। अफोर्डेबल घर मिलेगा, अफोर्डेबल रेंटल हाउस मिलेगा और उसके साथ अर्थव्यवस्था को भी एक चालना जो करते हैं, कहते हैं कि अर्थव्यवस्था को बढ़ावा मिलेगा, क्योंकि 283 प्रोजेक्ट ऐसे है कि पिछले कई सालों से प्रलंबित है, जो कि डेवलपर ने उनको छोड़ दिया है। अभी मैं एक उदाहरण के तौर पर बताऊंगा कि घाटकोपर में रमाबाई अम्बेडकर नगर जो है 17,000 घरों का SRA है। अभी 25 साल वहाँ कुछ भी नहीं है, उनको भाड़ा भी नहीं मिलता है, कुछ भी नहीं मिलता है। अभी MMRDA और SRA ने उनको 105 करोड़ रुपया भाड़ा दिया है रेंट। और जो मुंबई के बाहर रहने को गए, नाला सोपारा गए, अंबरनाथ बदलापुर गए, अब वो फिर मुंबई में वापस आएंगे। जो मुंबईकर मुंबई से बाहर गया है उसको फिर मुंबई में लाने का ये काम इस पॉलिसी में हम लोग कर रहे हैं। इसलिए ये पॉलिसी पूरी तरह फुल प्रूफ पॉलिसी है और प्रधानमंत्री जी का जो सपना है हाउसिंग फॉर ऑल, सभी लोगों को घर मिले तो कोई भी नई झोपड़पट्टी नहीं बनेगी, नया अतिक्रमण नहीं होगा, कोई भी अनधिकृत बांधकाम नहीं होगा। इसके ऊपर भी कड़ा निर्णय लिया है।